बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि.
नमस्कार, मी प्रतीक्षा. आवाज इंडिया मराठीच्या खास रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आवाज इंडिया मराठीच्या सर्व दर्शकांना धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि अशोक विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या खास रिपोर्टचा विषय देखील हाच आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि अशोक विजयादशमी या दोन्हीचा मेळ आजच्या दिवशी होतो. त्याचंही कारण आहे की आजच्या दिवशी म्हणजेच तिसऱ्या शतकात आजच्या दिवशी सम्राट अशोक यांनी आपल्या साम्राज्याचा त्याग करून बौद्ध धम्म स्वीकारला. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच दिवसाचं औचित्य साधून धम्मदीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. 14 ऑक्टोबर 1956 मध्ये नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये लाखो अनुयायांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारला. बाबासाहेब आंबेडकरांचे धर्मांतर हा बहुतेक वेळा लोकांमध्ये कुतूहल किंवा बऱ्याचदा वादाचाही विषय ठरतो. अनेकांना प्रश्न पडतो की त्यांनी हिंदू धर्माचा त्याग जेव्हा केला त्यानंतर त्यांनी बौद्धच धर्म का निवडला किंवा इस्लाम, ख्रिश्चन धर्म किंवा शीख धर्म का निवडला नाही? तर त्यांच्या निवडीशी संबंधित अनेक मिथकं किंवा गैरसमज आपल्याला ऐकण्यात येतात. बाबासाहेब आंबेडकरांनी याचे उत्तर बुद्ध आणि त्यांच्या धर्माचं भविष्य या निबंधात दिले, जो 1950 मध्ये कोलकाताच्या महाबोधी सोसायटीच्या मासिकात प्रकाशित झाला होता. या निबंधात चार धर्मांच्या संस्थापकांच्या व्यक्तिमत्वांची तुलना त्यांनी केली, ज्यांनी भूतकाळात जगाला केवळ हादरवलंच नव्हतं तर अजूनही प्रचंड मोठ्या प्रमाणात समुदायांवर त्यांचा प्रभाव आहे. हे चार धर्मगुरू म्हणजे बुद्ध, येशू, मोहम्मद आणि कृष्ण. बाबासाहेब सुरुवात करताना सांगतात की बुद्धाला इतरांपासून वेगळं करणारी गोष्ट म्हणजे त्यांचा त्याग. संपूर्ण बायबलमध्ये येशू दावा करतो की तो देवाचा पुत्र आहे आणि जे ही गोष्ट मानत नाही त्याला देवाच्या दरबारात किंवा स्वर्गात प्रवेश मिळणार नाही. मोहम्मद मात्र एक पाऊल पुढे जाऊन येशूप्रमाणेच दावा करतात की तेही देवाचे दूत आहेत. मात्र त्यांनी पुढे जाऊन असाही दावा केलाय की ते फक्त देवाचे दूत नाही तर ते शेवटचे दूत आहेत. कृष्ण तर येशू आणि मोहम्मद या दोघांच्याही पलीकडे जाऊन म्हणतात की ते केवळ देवाचा पुत्र किंवा देवाचा दूत असण्यावर समाधानी नाहीयेत, ते देवाचा शेवटचा दूत असण्यावरही समाधानी नाहीयेत, ते स्वतःला देव म्हणवून घेण्यावरही समाधानी नाहीयेत. ते दावा करतात की ते परमेश्वर आहेत किंवा देवाधिदेव म्हणजेच देवांचाही देव आहे. परंतु बाबासाहेबांनी लिहिलंय की बुद्धांनी कधीही स्वतःला असा कोणताही दर्जा दिला नाही. ते मानवपुत्र म्हणून जन्माला आले आणि सामान्य माणूस राहण्यात समाधानी आहेत. त्यांनी कधीही कोणत्याही अलौकिक उत्पत्तीचा किंवा अलौकिक शक्तीचा दावा केला नाही किंवा त्यांच्या अलौकिक शक्ती सिद्ध करण्यासाठी त्यांनी चमत्कार देखील केले नाहीयेत. बुद्धांनी मार्गदत्त आणि मोक्षदत्त यांच्यात स्पष्ट फरक सांगितला.
येशू, मोहम्मद आणि कृष्ण यांनी स्वतःसाठी मोक्षदत्त असल्याचा दावा केला. बुद्ध मार्गदत्तची भूमिका बजावण्यातच समाधानी होते. बाबासाहेब आंबेडकर बुद्ध आणि इतरांमधील आणखी एक फरक शोधण्यासाठी चार धार्मिक शिक्षकांची तुलना करतात. ते म्हणतात की येशू आणि मोहम्मद दोघांनीही असा दावा केला की त्यांनी जे शिकवलं ते देवाचं वचन आहे आणि त्यावर संशय घेणं रास्त नाही. कृष्ण तर त्यांच्या स्वतःच्या गृहीतकेनुसार देवांचा देव होता आणि म्हणूनच त्यांच्या अचूकतेचा तर काही प्रश्नच उद्भवत नाही. बुद्धांच्या शिकवणीनुसार माझं बोलणं हे अंतिम सत्य असल्याचाही कुठलाही दावा बुद्धांनी केला नाहीये. महापरिनिर्वाण सुत्तमध्ये बुद्धांनी दीक्षा दिलेला त्यांचा शिष्य आनंदला सांगितलं होतं की त्यांच्या अनुयायांनी त्यांची शिकवण केवळ त्यांच्याकडून आली आहे म्हणून योग्य आणि बंधनकारक मानू नये. तर्क आणि अनुभवावर आधारित असल्यानं अनुयायांनी त्यांच्या कोणत्याही शिकवणीत बदल करण्यास किंवा त्याचा त्याग करण्याचे स्वातंत्र्य त्यांनी दिलं होतं. जर त्यांना असं आढळलं की एखाद्या विशिष्ट वेळी आणि दिलेल्या परिस्थितीत त्या लागू होत नाहीत तर ते त्यात बदल करू शकतात. बुद्धांना त्यांचा धर्म नेहमीच चिरंतन आणि सेवेसाठी योग्य असावा अशी इच्छा होती. म्हणूनच त्यांनी त्यांच्या अनुयायांना आवश्यकतेनुसार दुरुस्तीचे स्वातंत्र्य दिले. इतर कोणत्याही धार्मिक गुरुने असे धाडस दाखवले नाही. त्यांनी दुरुस्तीची परवानगी देखील दिली नाही, कारण दुरुस्तीचे स्वातंत्र्य त्यांनी उभारलेली रचना पाडण्यास वापरली जाऊ शकते अशी भीती त्यांना होती. बुद्धांना अशी कुठलीही भीती नव्हती. त्यांना त्यांच्या तत्वांवर विश्वास होता. त्यांना माहीत होतं की सर्वात हिंसक मूर्तिपूजक देखील त्यांच्या धर्माचा गाभा नष्ट करू शकत नाही. बौद्ध धर्माची हिंदू धर्माशी तुलना करताना आंबेडकर असंही लिहितात की बौद्ध धर्म हा कोणाच्याही आदेशावर नाही तर नैतिकतेवर चालणारा धर्म आहे. तो धर्मात अंतर्भूत आहे. हे खरं आहे की बौद्ध धर्मात देव नाही, मात्र देवाऐवजी तिथे आहे नैतिकता. बाबासाहेबांनी मग धर्म आणि धम्म यांच्यातील देखील फरक सांगितला. धर्म या शब्दाचा वैदिक अर्थात कुठेही नैतिकता असल्याचं आढळून येत नाही. ब्राह्मणांच्या म्हणण्यानुसार धर्म या शब्दाचा अर्थ यज्ञ, वेद आणि देवांसाठीचे बलिदान या शब्दांच्या अवतीभोवती फिरणार आहे. बुद्धांनी वापरलेल्या धम्म या शब्दाच्या विधी किंवा शास्त्रांशी काहीही संबंध नव्हता. कर्माच्या जागी बुद्धाने धम्माचा सार म्हणून नैतिकता वापरली. दुसऱ्या फरकावर बोलताना बाबासाहेब लिहितात की हिंदू धर्माचा अधिकृत ग्रंथांमध्ये अनेक ठिकाणी असमानता आढळते, तर दुसरीकडे बुद्ध समानतेसाठी उभे होते. ते चातुर्वर्णाचे सर्वात मोठे विरोधक होते, जे जाती व्यवस्थेचे मूळ आहे असंही त्यांना वाटत होतं.
त्यांनी केवळ या विषमतेविरुद्ध उपदेश केले नाही, त्याच्या विरुद्ध लढले नाही, तर या व्यवस्थेला सर्वतोपरी नष्ट करण्याचे प्रयत्न देखील त्यांनी केले. हिंदू धर्मानुसार ना शूद्र ना महिला धर्माची शिक्षिका बनू शकत होती, ना संन्यास घेऊ शकत होती आणि देवापर्यंत पोहोचू शकत होती. दुसरीकडे बुद्धांनी शूद्रांना भिक्खू संघात प्रवेश दिला आणि त्यांनी महिलांना देखील संघात प्रवेश दिला. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की बुद्धांनी विषमतेवर केलेल्या हल्ल्यामुळे हिंदू धर्माला त्यांच्या सिद्धांतामध्ये अनेक बदल करावे लागले होते. वेदांच्या अचूकतेच्या सिद्धांताचा त्याग त्यांना करावा लागला होता. चातुर्वर्णाच्या मुद्द्यावर मात्र कोणीही तडजोड करण्यास तयार नव्हतं. बुद्ध चातुर्वर्णाच्या सिद्धांताला विरोध करण्याची भूमिका मात्र सोडण्यास तयार नव्हते. आंबेडकरांचा असा विश्वास होता की त्यांच्या एका प्रश्नाचं उत्तर त्यांना हिंदू धर्मापासून बौद्ध धर्माकडे वळण्याचे कारण देऊ शकतो आणि तो प्रश्न होता की धर्म शोषित आणि दलितांना कोणता मानसिक आणि नैतिक दिलासा देतो. हिंदू धर्म लाखो मागासवर्गीय आणि अनुसूचित जातींना मानसिक आणि नैतिक दिलासा देतो का? तर याचं उत्तर त्यांना मिळालं नाही. असा कोणताही दिलासा त्यांना धर्म देत नाही. रोमन साम्राज्याच्या ख्रिश्चन धर्माने मूर्तीपूजेचा पाडाव केला. मात्र जेव्हा जनतेला हे लक्षात आलं की मूर्तीपूजा त्यांना मानसिक आणि नैतिक दिलासा देऊ शकत नाही, तेव्हा त्यांनी ते सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारला. रोममध्ये जे घडलं ते भारतातही घडेल. हिंदू जनता जेव्हा ज्ञानी होईल तेव्हा ते बौद्ध धर्माकडे वळतील हे निश्चित आहे, असं बाबासाहेबांनी त्यावेळीस म्हटलं. बाबासाहेब आंबेडकरांनी 1936 मध्ये त्यांच्या जातीचे उच्चाटन भाषणात हिंदू धर्माचा त्याग करण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र त्यांनी तब्बल 20 वर्षानंतर म्हणजेच 1956 मध्येच बौद्ध धर्म स्वीकारला. आंबेडकरांनी ही 2 दशके इतर प्रमुख धर्मांचा अभ्यास करण्यासाठी घालवली आणि त्यांना सर्वांमध्ये सर्वोत्तम वाटणारा धर्म त्यांनी निवडला. प्रत्येक मानवाच्या कल्याणाकडे पाहणाऱ्या नैतिकदृष्ट्या सदृढ धर्माच्या त्यांच्या शोधामुळे ते बौद्ध धर्माकडे वळले आणि अशा प्रकारे त्यांनी आणि त्यांच्या जवळपास 10 लाख अनुयायांनी बौद्ध धर्म स्वीकारला. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. आम्हाला खात्री आहे की तुम्हाला आमची ही माहिती नक्कीच आवडली असणार. तर आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.
बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि।